नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुरणाचे दिंड कसे बनवायचे ते बघणार आहेत. नागपंचमी जवळ आली आहे आणि नागपंचमीला हे दिंड बनवले जातात. तर कोणी हे नैवेद्य म्हणून बनवतात आणि कोणी असेच खायला सुद्धा बनवतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आणि ती कुकरमध्ये टाकून त्याला आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. आपण डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. परत दुसऱ्या पाण्यानेही मी डाळ धुवून घेतली आहे. आता त्यामध्ये डाळ भिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला डाळ छान मऊ शिजवून घ्यायची आहे. डाळीमध्ये पाणी टाकून मी कुकर कुकरचं झाकण लावून डाळ शिजवून घेणार आहे. एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोवर आपण इकडे दिंड बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहेत. पीठ मळून झालं आहे आपलं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा आपल्याला एक घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. पीठ मळ मळताना आपण त्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. थोडासा पाण्याचा हात लावून परत पीठ मऊ करून घ्यायचं. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. ते रेस्ट करण्यासाठी ठेवलं आहे मी. इकडे डाळ ही शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, डाळ एकदम छान मऊ शिजली आहे. ती एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये जे पाणी असतं, जो कट असतो तो दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. तो आपण आमटीसाठी वापरणार आहेत. डाळ शिजवण्यासाठी त्यामध्ये पुरण त्यामध्ये गूळ कट करून घेतला आहे. गूळ त्या डाळीमध्ये टाकून घ्यायचा. आता आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा गूळ टाकतो तेव्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि आपल्याला डाळ आणि गूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गूळमध्ये विरघळला की आपोआप त्याला थोडंसं पाणी सुटतं. एक चार ते पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. इथे आपलं पुरणही छान शिजलेलं आहे. आता त्यामध्ये मी विलायची, बडीसोपची पूड टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. हवं तर तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता.
आता हे मिक्स करून झालं की तुम्ही मॅशरने सुद्धा पुरण मिक्स करू शकता किंवा पुरण पात्रातून सुद्धा हे पुरण गाळून घेऊ शकता. पण इथे मला बारीक पुरण केलेलं आवडतं, त्याच्यामुळे मी पुरण पात्रातून हे पुरण गाळून घेत आहे. पुरण छान वाटून झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. आता आपण इथे दिंड बनवायला घेणार आहेत. पीठही छान मुरलेलं आहे आणि इकडे मी दिंड बनवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पिठाचा एक छोटा पोर्शन घेऊन आपल्याला एक पुरी लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपण पुरी लाटतो तेव्हा आपल्याला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा, कारण त्यामुळे काय होतं, पुरी जी आहे ती सरसर लाटते आणि खायला पण चांगली लागते, चिकटत नाही. पुरी लाटून झालेली आहे. पुरणाचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि आपल्या बनवलेल्या पुरीवरती ठेवायचा. हाताने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि एका साईडची घडी त्यावर ठेवायची, परत दुसऱ्या साईडची घडी त्यावर टाकून घ्यायची. म्हणजे आपल्याला एक प्रकारचं बंद पॉकेट तयार करायचं आहे. चारी बाजूने व्यवस्थित दुमडून घ्यायचं. हे आपलं पुरणाचं दिंड तयार झालेलं आहे. परत असंच दुसरा एक पिठाचा गोळा घेऊन आपल्याला पुरी लाटून घ्यायची आणि परत दुसरं दिंड बनवणार आहेत आपण. आपले दिंड बनवून तयार झालेले आहेत. इथे मी पाणी उकळलेलं आहे. पाणी जेव्हा आपण दिंड बनवतो तेव्हा पाणी हे उकळलेलंच असलं पाहिजे. थंड पाण्यावरती दिंड ठेवायचे नाहीत. त्यावरती चाळणी ठेवून एक वरती प्लेट झाकून घ्यायचं आणि हे दिंड कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला कमी गॅस करून वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिट झालेले आहेत. दिंड छान टम्म फुगलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
एका दुसऱ्या डिशमध्ये सर्व करायचे. आणि हे तुम्ही आता नैवेद्य म्हणून ठेवू शकता किंवा साजूक तुपाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला एकदम छान लागतात. आणि ही रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्या वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.